Hello cuties, welcome back to our YouTube channel आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आहे जेव्हा मी पुण्याला गेली होती तेव्हाचा. आत्ता मी ह्याचं स्टार्टिंग करते, कारण तेव्हा मला जमलं नव्हतं करायला. सो ब्लॉग बघा, आम्ही खूप मजा केली आणि ब्लॉगमध्ये एक स्पेशल व्यक्ती आलेला आहे, सो ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. सो ब्लॉग कंटिन्यू करा. सो गाईज, मी निघाली आहे कामानिमित्त पुण्याला आणि सकाळी 6 वाजता आम्ही बसला बसलो होतो. आत्ता वाजलेले आहेत 10:30 आणि माझ्यासोबत दीदी आहे आणि इथं नाश्त्याला गाडी थांबली आहे. सो बघू काहीतरी खातो, कारण सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहे. खाण्यालायक काय भेटते का बघूया. कितीला आहे एक ग्लास? 30ला एक ग्लास. हे नेपाळवरून आले आणि यांना मराठी येते. सिरियसली बोला काय तर मराठीत. काय बोलायचं? लाजता येते, राहून दे, पण येतंय त्यांना मराठी. एकीकडे काही लोक जे बाहेरून आले ते मुंबईमध्ये आता वाद चालू आहेत ना की मराठीवरून नाही बोलणार वगैरे, आणि हे बघा नेपाळवरून येऊन ते मराठी बोलतायत तिथं, कारण त्यांना काम करायचंय. आवडलं मला. पडल. आणि आम्ही पोहोचलोय आणि आपले मेंबर अजून आले नाहीत. किती वेळ लावतात? समृद्धी भेटली आता आपल्याला बऱ्याच वेळानंतर.
दिवसांनी.
आणि तिला माहितीये का, मी येताना आधीच कॉल केलेला, खूप आधी कॉल केलेला निघ म्हणून, आणि एवढा लेट आली. मी तिकडून इकडं आली, इकडून इकडं आली, आता ती तिकडून तिकडं आली.
तुम्ही सांगा कुठून कुठं आली, कुठून कुठं आली आता.
मग आता आम्ही निघालोय आपली जी शॉपची डिझायनर आहे तिच्याकडं फॅब्रिक घेऊन आली आहे मी विट्यावरून, ते द्यायला. आणि मग पुढचा प्लॅन माहिती नाही, आता आम्ही बनवणार तो आणि मग तुम्ही बघा.
Stay tuned.
काय प्रोजेक्ट येणार आहे का?
नाही नाही नाही, पुढच्या ब्लॉगसाठी कंटिन्यू. आम्ही काय काय करणार त्यासाठी स्टे ट्यून आणि आमच्या सोबत राहा. आज मजा करू.
आणि आम्ही आलोय आता कवर घ्यायला.
ओझेवाली, काय हिचं नाव, समृद्धी, आर्ची. काय म्हणताय? आम्ही फक्त रेडी होण्यासाठी तिकीट काढून आलोय मेट्रोची. विचार करा किती शहाण्या मुले. मग रेडी व्हायचं कुठं, जायचं कुठं ते समजत नव्हतं ना. मग तिला कपडे चेंज करायची होती, मला पॅन्ट चेंज करायची होती.
फायनली.
येस. ओके.
फायनली झालंय आता आमचं, आम्ही निघालो.
केस काय करू?
ये फेस दिख रहे हो, ये मासूम सा.
ए, झूम नको करू. केसांचं काय करू ग?
हा छोटा फेस दिसतोय का तुम्हाला? ही छोटी पोरगी दिसते का तुम्हाला?
छोटा आहे मी.
छोटा भीम. Get ready with me metro station.
काय बोल.
कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा. ते मला गाणं सुचलं मला तुझ्यासाठी आता सुचलंय. हा ससा.
आणि तू कोण, तू कोण? ए म्हणजे म्हणायचं काय तुला, मला तारीफ करायची आहे माझी का?
त्यात ते मला नाही, ते बेस्ट फ्रेंड वाला कासव ससा. समजले हो? मी तारीफच केली. मी काय म्हणते, बेइज्जती नाही केली.
केली तरी काय, आता आपलीच माणसं म्हटल्या कोण करणार बेइज्जती? कुठं चाललोय आपण, कुठं चाललोय?
मंडई.
हा, भाजी मंडई.
मंडई. Tulshibaug.
Okay okay.
In clear words Tulshibaug.
पाणी सांडलंय का खाली? का मगाशी ठेवलेलं तिथं भेज.
ठेवलं होत.
आलो आहोत आता तुळशी बागेमध्ये.
ते बघ, ते दाखव तिथं गणपतीचं हे चालू आहे डेकोरेशन. यंदाचं मोठं मंदिर नाही का ते, केरळमधलं सर्वात मोठं मंदिर नाही का ते, त्याचं हे.
कुठं खायचं आपण काय तर?
काय खायचंय? स्कॅनर घेऊ नका, स्कॅनर घेऊ नका, पेमेंट करताल उगाच एक्स्ट्राचं जाईल पेमेंट तुमच्याकडून.
किती होते?
तुम्हाला रिप्लाय
अ?
रिप्लाय.
ऐका ना मॅम, लेडी जीन्स बघा ना, आपल्या इकडे 24 साईज पण आहे, दाखवू का? बघून तरी जा, आवडेल तुला पण. इथे ये, बघून घे. लेडी जीन्स बघणार आहे का? ओ मॅडम.
ह्याच्यात माझ्यासारखं काय दिसलं तुला? ती म्हणते की ते आता मी ग्रीन वाला दाखवलं ना तुम्हाला, ती माझ्यासारखं दिसतंय म्हणते. आणि गाईज, मी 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 पहिल्यांदा असल्या मार्केटमध्ये आले, एवढे कपडे, एवढं हे सगळं बघून असं डोकं चक्रायला लागलं माझं. नको, नको, नको. सगळे नुसते वरडतायत, इकडे या, तिकडे या, इकडे या, तिकडे या. ए, लुबुबू, लुबुबूचा शर्ट तिचा. ते बघा, मला सवय नाही एवढ्या गर्दीत, म्हणून बिचारी सगळ्या बॅग्स माझ्या घ्यायला लागल्या, माहितीये का? आ? भरते पे
नाही, मर्च नाव बघ नाही तर.
वर आहे वर.
जोगीधर गोपी माळी. हा, आलं बरोबर.
आणि आम्ही दाखव ग ती बॅग. आणि आम्ही मोठी बॅग घेतली सामान ठेवायला, कारण सामान ठेवायला आमच्याकडं काहीच नव्हतं.
या बॅग मध्ये गौरी बसली, एवढी मोठी बॅग आहे.
ओ डस्टबिन बॅग. माझ्या कशी दिसते डस्टबिन बॅग?
तू ही बॅग बघ की.
त्यांना पण माहिती आहे, त्यांना पण माहिती आहे त्या डस्टबिन मध्ये कोणाला टाकायचंय ते.
अरे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने।
ह्या म्हणते डस्टबिन बॅग मध्ये गौरीला टाकायचं. राहून द्या आता, चला.
तो कलर अच्छा दिखतो ना.
दिसतंय चांगलं.
हा, गोड दिसते एकदम तुझ्यासारखं बनी.
क्यूट आहे, क्यूट आहे. ममो. हे पण भारी आहे ना,
कानवरून.
हाच कलर जरा म्हणजे असं छान, नाहीतर ते ब्लॅक ते मांजरासारखं.
ते बनी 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 सारखं वाटत.
आमच्या दीदीच्या मुलगीकडे आहे.
हा.
कलर छान आहे हा.
टाइम झाला तर.
घेऊ घेऊ हा. कितीला देणार का?
तू तिच्या छत्री थांब जा, तुम्ही दुख घ्या, जावा जावा.
माझी लय इच्छा होती माहितीये का, अशा मार्केटमध्ये स्ट्रीट शॉपिंग करायची. मी फर्स्ट टाइम केली स्ट्रीट शॉपिंग, मनसोक्त पण आहे ते पण. असं पाहिजे ते म्हणजे.
काहीच नाही आता विचार केलेलं, एकदम असं नवीन नवीन ट्रेंड आली ना, ट्रेंड ड्रेस.
आमच्या इकडे स्ट्रीट शॉपिंग वगैरे काय नसतं.
गौरी पुरी कशाला
का?
कसं चाललं परत एकदा?
काय काय काय? समृद्धी आल्यापासून ना हसायच्या नादात आणि बोलायच्या नादात सगळ्यांना धडकायला लागले, अशी उलटी उलटी जात जात आणि धडकून धडकून लगेच सॉरी सॉरी.
ते बॅग बघ की.
बापरे माहिती, आपण फर्स्ट टाइम स्ट्रीट शॉपिंग केली ना. आमच्या इकडं नाही स्ट्रीट बीट काय.
कसं चालतात पोरी एकदा दाखव ना तू. एकदा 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 दाखव.
नाही बाबा. आता आणखी धडकशील कोणाच्या तरी माग.
ती क्लिपा घालती, ती म्हणती नाही घालत, घालती मी करत नाही काय.
कॅमेरा ओपन असला की नाही. गबाळ्या दोघी पण बघा गबाळ्या.
अगं इकडे कॅमेरा तुला दाखवते.
काय हे घे ना मग.
माहितीये का मला ना वाटवण झालं.
हरवलेली पोरगी असते का नाही? वा, जांभळ्यात का द्राक्ष आहेत खरं ते? जांभळ्या आहेत ना काका? कितीला आहेत?
120ला पाव, 100ला पाव.
50ला पाव आहे तिथं. नाही.
पाण्याची बॉटल.
हा बघू.
एका जांभळाला हात लावले तर गाव खाल्लेला आहे अशा तऱ्हेने.
घे कशी पण. मीडियम घे, मीडियम. केवढे आली बघू?
शोधायला लागते ती.
50ला.
शोधायला लागते ती. एवढे दिली ती शोधायला लागते.
50ला चार जांभळं. नाही आवडली, नाही आवडली बरं काहीला नाही आवडली है ना. खरवस आहे, खरवस.
काय आवडत नाही लागतं ते. अरे अजून जांभळ खा, जांभळ.
थोडं कमी साखर घातलंय ग.
जांभळ जांभळ खाल्ले ना, त्यामुळे ते लागतं तसं, चव गेली.
बॉटल आहे माझ्याकडे तिकडं.
नको ग, बघू नकोस तू तिकडे.
बघू नकोस तू होतं. लय साठलेत घरी बॉटल. मम्मी मारल चप्पल न आणि घरातनं बाहेर काढल. पुण्यात तिथं कामाला जा म्हणल मला. काय ना, बॉटलच्या दुकानावर कामाला जा, चप्पलच्या दुकानावर, कपड्यांच्या. आता कपडे तर घेतलेत, मार खाणार आहे सोडा. म्हणजे मार नाही, काव तर खाणारच आहे. एवढं कशाला आणलं?
तिची थोडी हाईट मला दिली.
माझ्या चॅनलला
1 इंच कमी.
158.
ट्रॅफिक पोलीस
ट्रॅफिक पण नाही. इकडे बघा मुलींनो, तिचं तोंड काय. आणि आम्ही निघालो आता दुसऱ्या स्ट्रीट मार्केटला. कुठं? FC road.
कुठे कुठे चाललोय आपण दुसऱ्या?
स्ट्रीट मार्केट, मग स्ट्रीट मार्केटच आहे ना.
आणि म्हणजे
पर्स आहे माझ्याकडे अशी वाले आहे, पण कलर थोडासा वेगळा आहे. हा कलर आहे.
झिप लाव, झिप लावून बघ ना.
का गरीबाची चेष्टा करतो? दे बघू काढून.
सो क्युटीज, याच ब्लॉगचा पार्ट 2 लवकरच येईल आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण लवकरच नेक्स्ट पार्टमध्ये. Thanks for watching. आणि हो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भरभरून शेअर करा आणि असंच प्रेम करत राहा. बाय.